नमस्कार शेतकरी बंधूंनो, 5/8/2024, कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. शेतकरी मित्रांनो, कोबीच्या आवकेमध्ये थोडीशी वाढ पाहायला मिळाली. फ्लॉवर सरासरी आवक पाहायला मिळाली. बीटची आवक मोठ्या प्रमाणात घटली. आवक घटून बाजारभाव चांगले सुधारले. मकेच्या आवकेमध्ये वाढ सुरूच राहिली, पण बाजारभाव हे स्थिर राहिले. इतर भाज्यांच्या आवकेमध्ये घट पाहायला मिळाली. पावसामुळे मोठ्या प्रमाणात तरकारी मालाचे नुकसान झाल्यामुळे मार्केटमध्ये आवक कमी प्रमाणात राहिली. चला तर भाजीपाल्याची आवक आणि बाजारभाव जाणून घेऊया. बाजारभाव प्रति 10 किलोप्रमाणे. कोबी 1900 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 160 रुपये प्रति 10 किलो.
31, 650 रुपये, 51, 651, 52, 55, 60, 660.
मका 1165 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 165 रुपये 10 किलो. चवळी 160 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 400 रुपये 10. दुधी भोपळा 54 डागाची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 260 रुपये प्रति 10 किलो. भेंडी 200 डागाची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 451 रुपये 10 किलो. कारले 150 डागांची आवक होऊन बाजारभाव 150 ते 400 रुपये प्रति 10 किलो. काकडी 360 डागांची आवक होऊन बाजारभाव 100 रुपये ते 220 रुपये 10 किलो. मिरची 250 डागांची आवक होऊन बाजारभाव 250 ते 550 रुपये 10 किलो. शिमला मिरची 222 डागांची आवक होऊन बाजारभाव 200 रुपये ते 400 रुपये 10 किलो. गवार 690 डागांची आवक होऊन बाजारभाव 500 रुपये ते 900 रुपये 10 kilo. Super VIP bit 300 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी बीट 120 रुपये 10 किलो. गोळा बीट 100 रुपये 10 किलो. फ्लॉवर 2900 डागांची आवक, बाजारभाव 100 रुपये ते 160 रुपये 10 किलो. लिंबू 5 डागांची आवक, बाजारभाव 200 रुपये ते 400 रुपये 10 किलो. आलं अद्रक 21 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 रुपये ते 700 रुपये प्रति 10 किलो. घेवडा 33 डागांची आवक, बाजारभाव 400 रुपये ते 600 रुपये 10 किलो. फरशी 216 डागांची आवक, बाजारभाव 200 रुपये ते 600 रुपये प्रति 10 किलो. दोडका 51 डागांची आवक, बाजारभाव 200 रुपये ते 400 रुपये प्रति 10 किलो.
पापडी 10 डागांची आवक, बाजारभाव 500 रुपये ते 600 रुपये प्रति 10 किलो. राजमा 9 डागांची आवक, बाजारभाव 300 रुपये ते 700 रुपये प्रति 10 किलो. डांगर भोपळा 4 डागांची आवक, बाजारभाव 80 रुपये ते 100 रुपये प्रति 10 किलो. भुईमुग शेंगा 90 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 750 रुपये 10 किलो. पावटा 2 डागांची आवक, बाजारभाव 500 रुपये ते 550 रुपये 10 किलो. वाटाणा 25 डागांची आवक होऊन बाजारभाव 400 रुपये ते 800 रुपये 10 किलो.
शेतकरी मित्रांनो, टोमॅटो 15 बाजारभाव रोजच्या रोज कळवले जातील.
हे बाजारभाव प्रति 10 किलो प्रमाणे आहेत. 15 डागांची आवक होऊन बाजारभाव 300 रुपये ते 700 रुपये 10 किलो.
जय जवान.
जय किसान.